कन्नड तालुक्यातील हे वडाळीचे, काय नाव तुमचं?
रवींद्र बाळासाहेब निकम.
हां, रवींद्र बाळासाहेब निकम. काय तुमचं शिक्षण?
माझं शिक्षण थर्ड इयरला आहे मी आता. हॉटेल मॅनेजमेंट झालं आहे माझं आणि जॉबला आहे आता राजस्थानला.
राजस्थानला जॉबला आहे. बरं, तिथं काय म्हणून आहे?
कुक.
कुक म्हणून.
शेफ.
हां, बरं बरं. गाव कोणतं तुमचं?
वडाळी, कन्नड.
बरं बरं. किती भाऊ बहीण?
भाऊ दोन, बहीण एक.
दोन भाऊ आहे, मग तुम्ही धरून का?
मी धरून दोन.
म्हणजे एक भाऊ आहे तुम्हाला?
हां.
हां हां, एक भाऊ.
एक बहीण.
एक बहीण. बरं बरं. मुलीच्या बाबतीत काय अपेक्षा आहे? मुलगी कशी पाहिजे?
मुली आपल्याच लेवलची चालतं.
हां, म्हणजे ग्रॅज्युएशन झालेली चालतं.
हां, चालतं.
बरं बरं. हे कोण तुमचे?
मित्र आहे.
तुमच्याच गावचे आहे का?
हो.
काय नाव तुमचं?
शुभम गायत्री.
हां?
शुभम गायत्री.
तुम्ही काय करता?
माझं शिक्षण झाले आता, BScला आहे थर्ड इयरला.
बरं, मग तुम्हाला लग्न करायचं असेल?
टाईम अजून लागणार.
टाईम आहे का? मित्रच झाल्यावर करायचं. बरं बरं, काय हरकत नाही, चालेल. काय अपेक्षा आहे तुम्हाला? मध्यम 12वी, 15वी ग्रॅज्युएशन झालेली मुलगी पाहिजे.
हां, चालेल. हो हो.
हां. बरं बरं. आता हा जो व्हिडिओ आहे तुमच्या यूट्यूब चॅनलला टाकणं चालेल ना?
हो, चालतो.
हां, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9890549850.
989054 9850.
9850.
म्हणजे आता कसं आहे, ज्यांना हॉटेल मॅनेजमेंट झालेला मुलगा आणि नोकरी कुठं?
राजस्थान, उदयपूर.
राजस्थानमध्ये ज्यांना चालतं, हां, का तुम्ही तिकडेच राहणार का इकडे येणार पुण्याला?
शिफ्टिंग करून घेऊ ना पुण्यामध्ये.
लग्न झालं पुण्यात येणार समजा. हां, आता ज्यांना असं हॉटेल मॅनेजमेंट शिक्षण चालतं त्यांनी यांच्याशी संपर्क करावा. अधिक माहितीसाठी माझा नंबर आहेच 9403414087. हां, चालेल.